तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद बुलडाणा गुरांच्या बाजारात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा, राष्ट्रीय अलपसंख्याक संघटनेचे मागणीला यश. राष्ट्रीय अलपसंख्याक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शेख रसूल शेख मोहम्मद यांनी दिनांक 1722025 रोजी पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना दिलेल्या निवेदनात शहरातील गुरे, ढोरे, बकरी, बोकड यासह इतर जनावरे मोकाट फिरत असल्याने नागरिकांना व वाहन चालकांना अडथळा निर्माण होत असून अनेक समस्यांना सामोरे जावे लागते.
गुरढोरं घेतले, त्यामध्ये सह आरोपी ते सुद्धा होत असतात.
मी शेख सईद, अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज रोजी असलगाव बाजाराच्या मुळे आमचे जळगावच्या ठाणेदारांना पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि सर्व लोकांना हे आमचा विनंती आहे की आपले आपले ढोरा आणताना मालकीचे कागदपत्र सोबत आणा आणि पोलीस प्रशासनाला मदत करा. त्याच्यामुळे चोरीचे प्रमाण वाढणार नाही. याच्यासाठी आमच्या ठाणेदार, आमचे पोलीस सर्व कर्मचारी स्वतःच उन्हातान्हात बसून ड्युटी करत आहे आणि हेल्मेटची जे सक्ती लावलेली आहे, त्याच्यामुळे हेल्मेट सर्वांना वापरायला पाहिजे अशी आम्ही सर्वे सर्वे अपेक्षा करतो जनतासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्राम आसलगाव इथे आज गुराढोरांचा बाजार तसेच सार्वजनिक बाजार आहे. या बाजारामध्ये, गुराढोरांच्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आर्थिक व्यवहार होत असतात. आता गुरंढोरं कोणत्या प्रकारचे आहे, कोणाच्या मालकीचे आहे किंवा काय चोरीचे आहे का, या संदर्भात आम्ही गुराढोराचे वाहनं थांबवून प्रत्यक्ष गुरंढोरं कोणाचे आहे याची पडताळणी केल्यानंतरच ते गुरंढोरं आम्ही आसलगाव बाजारामध्ये जाऊ देत असतो.
ते गुरांची चोरी, तस्करीचे प्रकार वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही संघटना व गावगुंड गुरे मालकांना विनाकारण त्रास देतात.
लोक असतात, त्यांच्यावर आम्ही चोरीचा गुन्हा दाखल करत असतो. तसं शासनाने या महिन्यापासून हेल्मेट सक्ती केलेली आहे. दैनंदिन व्यवहारात, दैनंदिन वापरामध्ये मोटरसायकलवरून जे लोक अपघात होतात.
कायदा हातात घेऊन गुरे वाहतूक करणाऱ्यावर हल्ले करणे, जबरदस्तीने गाड्या थांबवतात तर त्याचेवर नियमानुसार कारवाई करावी. बाजार बाहेर पोलीस तैनात करून बाजारात आणले व जाणाऱ्या गुरांची तपासणी करून अनधिकृतपणे गुरे, ढोरे, बकरी आढळून आल्यास यांचेवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आपले पोलीस स्टेशन समोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून जिल्हा अध्यक्ष शेख रसूल शेख मोहम्मद यांनी दिला होता. जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी निवेदनाची दाखल घेत आसलगाव येथील गुरांचा बाजार येथे पोलीस तैनात करण्यात आले. JALGAON UNNATI NEWS channel करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी, जळगाव जामोद, बुलढाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.